सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. दरिद्री pakistan, उद्ध्वस्त झालेलं pakistan, बेचिराख होणारं pakistan आणि सगळ्यात महत्वाचं बेअक्कल pakistan, आज त्याची अवस्था काय आणि त्यांना अवदसा का आठवली, या सगळ्या विषयावर मी चर्चा करणार आहे. भारतापेक्षा सहा पट लहान आहे, म्हणजे सिक्स पर्सेंट भारत हा pakistan मोठा आहे, हे लक्षात घ्या. तरी सुद्धा या पाकिस्तानची जातीवादी वळबळ ही तुम्ही समजून घेतली पाहिजे. डब्ल्यू एच ओ नुसार आरोग्यात एकशे नव्वद देशामध्ये pakistan हा एकशे बावीसाव्या नंबरवर आहे. याचा अर्थ pakistan हा शुद्ध दरिद्री आहे. मुली शाळेतून गळती होण्याचं pakistan मधलं प्रमाण हे चौतीस टक्के, तर एक कोटी अडोतीस लाख मुली ह्या शाळेपासून दूर आहेत, शाळेत जात नाहीत किंवा शाळाबाह्य मुली ह्या पाकिस्तानमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. दरिद्री पाकिस्तानला युद्धाची अवदसा का सुचते? तेवढी हिंमत आहे का पाकिस्तानमध्ये? कुणाच्या जीवावर pakistan उडतं? पाकिस्तानची माहिती ज्यावेळेस आपण नेटवर सर्च करतो किंवा वाचतो आणि तेथील स्थितीचं इतकं भयानक विदारक चित्र आहे, लष्करावर इतका खर्च का करत असेल pakistan? खरं तर जेवढा खर्च करायला पाहिजे त्याच्या काही अंशीच खर्च करते असं तिथले खासदार सांगतात. पण हिंसाचार, दहशतवाद यात का गुंतून राहतोय pakistan, याचा प्रश्न तुमच्या माझ्या समोर पडल्याशिवाय राहत नाही. कारण पाकिस्तानची जी सामाजिक परिस्थिती आहे, पाकिस्तानची जी एकूण राजकीय परिस्थिती आहे, ही अत्यंत खालावलेली आहे आणि अत्यंत वैचारिक दृष्ट्या ढासळलेली सुद्धा आहे. पाकिस्तानमध्ये आठ बिलियन डॉलर्स इतक्या प्रचंड लष्करी खर्चापेक्षा त्यांच्या रकमेमध्ये कितीतरी प्रश्न सुटू शकतील त्यांच्या देशातले. म्हणजे जेवढा खर्च ऐंशी बिलियन डॉलर्स हे ते सैन्यावर खर्च करतात, तेवढ्या खर्चात पाकिस्तानमधली जी दरिद्री आहे ती सुद्धा दूर होऊ शकते. परंतु त्या नालायक लोकांना कदाचित ह्या गोष्टी कळत नसतील. दहशतवादाला पोचण्यामध्ये pakistan त्यांचं संपूर्ण आयुष्य खर्च करते. पंचवीस कोटीची लोकसंख्या असलेला हा pakistan भारतापेक्षा सहा पट लहान आहे. म्हणजे सिक्स पर्सेंट भारत हा पाकिस्तानपेक्षा मोठा आहे, हे लक्षात घ्या. तरी सुद्धा या पाकिस्तानची जातीवादी वळबळ ही तुम्ही समजून घेतली पाहिजे. या आणि अशा बऱ्याच मुद्द्यावर मित्रांनो मी एक नवीन व्हिडिओ हा घेऊन येतोय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून दरिद्री पाकिस्तान, उद्ध्वस्त झालेलं पाकिस्तान, बेचिराख होणारं पाकिस्तान आणि सगळ्यात महत्वाचं बेअक्कल पाकिस्तान, आज त्याची अवस्था काय आणि त्यांना अवदसा का आठवली, या सगळ्या विषयावर मी चर्चा करणार आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत, जय संविधान. जगभरातील गरीब असणाऱ्या देशापैकी पहिल्या पाच गरीब देशामध्ये पाकिस्तानचा नंबर लागतो. जीडीपीचा विकास दर जर पाहायचा म्हटलं तर फक्त दोन पॉइंट पाच टक्के इतका पाकिस्तानचा जीडीपी आहे. पाकिस्तानने आजपर्यंत जे कर्ज घेतलंय ते एकशे एकतीस बिलियन डॉलर्स इतकं कर्ज पाकिस्ताननं घेतलेलं आहे. पाकिस्तानमध्ये भुकेचा प्रश्न अत्यंत गंभीर असताना सुद्धा लोकसंख्येच्या नऊ कोटी तीस लाख इतकी लोकसंख्या असणाऱ्या पाकिस्तानमध्ये पाकिस्तानात एकोणतीस पॉइंट पाच टक्के लोकसंख्या ही दारिद्र्य रेषेखाली आहे, दरिद्री आहे. तीच लोकसंख्या भारताच्या प्रमाणात जर पाहायचं म्हणलं तर एकवीस पॉइंट नऊ टक्के इतकी आहे. म्हणजे भारत हा भारत आहे हे फक्त पाकिस्तानने लक्षात घेतलं पाहिजे. भारताच्या बेरोजगारीचा दर चार पॉइंट नऊ टक्के इतका आहे, तर पाकिस्तानमध्ये बेरोजगारीचा दर हा नऊ टक्के इतका आहे. म्हणजे साले हे बेरोजगारी फक्त हातात बंदुक्या घेऊन दहशतवादी कारवाया करण्यासाठीच यांचा जन्म झालाय की काय, कारण बेरोजगारीचं प्रमाण पाकिस्तानमध्ये फार डेंजर आहे. दोन हजार बावीस मध्ये नवजात शिशूंचा जो मृत्यू दर आहे, नवजात बालकांच्या मृत्यूचा दर पाकिस्तानात दर हजारी हा सत्तावन्न इतका होता, तर भारतात दर हजारी हा अठ्ठावीस इतका आहे. म्हणजे हजाराला सत्तावन्न कुठं आणि हजाराला अठ्ठावीस कुठं हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. पाकिस्तानमध्ये कमी वजनाची मुलं हे तेहतीस टक्के आहेत, भारतामध्ये या सगळ्यांचं प्रमाण पाहता पाकिस्तानमध्ये कमी वजनाची मुलं तेहतीस टक्के आहेत, तर सहा टक्के मुलं हे वयाच्या पाच वर्षाच्या अगोदरच मृत्युमुखी पावतात. ही पाकिस्तानची अवस्था आहे. डब्ल्यू एच ओ नुसार आरोग्यात एकशे नव्वद देशामध्ये पाकिस्तान हा एकशे बावीसाव्या नंबरवर आहे. याचा अर्थ पाकिस्तान हा शुद्ध दरिद्री आहे, हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं, चाळीस हजार महिला दरवर्षी पाकिस्तानमध्ये ब्रेस्ट कॅन्सरने मृत्युमुखी पावल्या जातात. चाळीस हजार महिला. सहा कोटी लोक हे मानसिक दृष्ट्या आजारी आहेत पाकिस्तानमधले, असा अंदाज वर्तवला जातोय. त्याचबरोबर पाकिस्तानमध्ये साक्षरता दराचा जर प्रमाण पाहायचं म्हटलं तर ते त्रेसष्ट टक्के असून नऊ कोटी लोकांना अजून लिहिता वाचता सुद्धा येत नाही. ही पाकिस्तानची अवस्था आहे. म्हणजे एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात विचार करायचा म्हटलं तर नऊ कोटी लोक हे निरक्षर आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्यातल्या त्यात वाईट गोष्ट म्हणजे महिला साक्षरतेचं प्रमाण फक्त एकोणपन्नास टक्के आहे एकूण महिलांच्या. याचा अर्थ असा आहे, तिथं फक्त महिला हे कशासाठी वापरतात हे फक्त लक्षात घेतलं पाहिजे. ही दुर्दैवी अवस्था आहे, ही पाकिस्तानची अवकात आहे, लक्षात घ्या. भारतात दोन हजार अकरा सालची जी साक्षरता दर आहे तो अठ्याहत्तर टक्के आहे आणि आता तो चौदा वर्षात साहजिक आहे टक्केवारीचं प्रमाण नक्कीच वाढलं असेल. मुली शाळेतून गळती होण्याचं पाकिस्तानमधलं प्रमाण हे चौतीस टक्के, तर एक कोटी अडोतीस लाख मुली ह्या शाळेपासून दूर आहेत, शाळेत जात नाहीत किंवा शाळा बाह्य मुली ह्या पाकिस्तानमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. एकूण शाळा बाह्य विद्यार्थ्यांची संख्या पाकिस्तानमध्ये ही बेचाळीस टक्के आहे आणि ती मुलींची आहे. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? म्हणजे स्त्रियांना सगळीकडं दुय्यम लेखलं जातं, त्याला पाकिस्तान सुद्धा हा काही वेगळा नाही, हे मला या माध्यमातून अधोरेखित करायचं आहे. मुलींच्या शाळांची अवस्था अत्यंत बिकट आहे पाकिस्तानमध्ये. एकूण पंचवीस टक्के मुलींच्या शाळांची अवस्था ही वाईट तर आहेच, परंतु सहा टक्के शाळा ह्या शिकण्याच्या सुद्धा लायकीच्या नाहीत. म्हणजे शाळा ह्या शिकू शकत नाही, तिथं जाऊ शकत नाही, राहू शकत नाही, शिक्षण घेऊ शकत नाही, अशा अवस्थेमध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, बावीस टक्के मुलींच्या शाळेमध्ये म्हणजे वीज पुरवठा असेल किंवा इतर सुविधा असतील त्या अजिबात नाहीत. आहात कुठे ए पाकड्यांनो? अगोदर स्वतःच घर सुधरायचं बघा, मग दुसऱ्या देशाकडे घराकडे वाईट नजरेनं पाहण्याचा प्रयत्न करा. अरे तुमच्याच बुडाखाली अंधार आहे आणि लागले दुसऱ्याकडे पाहायला, हे लक्षात ठेवा. आणि अशा दरिद्री, अशा निरक्षर, अशा दहशतवादांनी पोचलेल्या देशातले त्या पाकिस्तानची अवस्था जर इतकी भयानक असेल आणि मुलांच्या शिक्षणाकडं, आरोग्याकडं, जनतेच्या एकूण जीडीपीकडं, देशाच्या प्रगतीकडं ही जर लोक पाहू शकत नसेल तर दरिद्री आणि बेकार देशाला, घाणेरड्या विचाराच्या राष्ट्राला ज्याला pakistan म्हटलं जातं, त्या गरीब देशानं बलाढ्य भारतासोबत वाईट नजरेनं पाहणं म्हणजे या घाणेरड्या पाकिस्ताननं सूर्यावर थुंकण्यासारखं आहे, सूर्याकडे पाहण्यासारखं आहे. हे या माध्यमातून समजून घेतलं पाहिजे. पाकिस्तानचा माज तर भारत जिरूनच टाकेल, पण pakistan मधल्या लोकांनी तरी आता या सगळ्या गोष्टी कशा आहेत, कसा दहशतवाद पोचतात याच्याकडे पाहिलं पाहिजे. बलूचला जाऊन विचारा, तिथल्या लोकांना जाऊन विचारा की स्वतंत्र देश झाल्यानंतर व्हावा यासाठी किंवा त्यांच्या प्रतिनिधित्वासाठी ते कशा पद्धतीनं संघर्ष करतायत. नकोय आम्हाला कुणाचा आधार, नकोय मला आम्हाला कुणाचे उपकार, आम्हाला स्वतंत्र व्हायचंय, कारण आमची अवस्था प्रचंड वाईट करून टाकली. कदाचित पाकिस्तानचे काही दिवसामध्ये तुकडे झाले तरी आश्चर्य वाटायला नको, इतकी भयानक परिस्थिती आज pakistan आणि तिथल्या इतर राज्यांमध्ये आहे. आणि अशा दरिद्री पाकिस्तानने भारताकडे वाईट नजरेनं पाहू नये एवढीच माफक अपेक्षा. जिंदाबाद जिंदाबाद, भारत जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, भारत माता की जय, जय शिवराय.